नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहत आहात एकता न्यूज. आज आपण अडावद येथील इंदिरानगर आणि सदाशिवनगर परिसरातील एका अत्यंत गंभीर प्रश्नावर चर्चा करणार आहोत. या परिसरात काही दिवसांपासून गटारीचे पाणी रस्त्यावर साचत असून नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. इंदिरानगर आणि सदाशिवनगरच्या मधील रस्त्यावर गटारीचे पाणी साचल्याने नागरिकांना रोजच्या रोज त्रासाला सामोरं जावं लागत आहे. या साचलेल्या पाण्यामुळे दुर्गंधी, चिखल, डास, माशांचा त्रास वाढला असून परिसरात डेंग्यू आणि मलेरियाचा धोका निर्माण झाल्यास जबाबदार कोण घेणार? नागरिक आम्ही सरपंच आणि ग्रामविकास अधिकाऱ्यांना अनेकदा सांगितलं, पण अजूनपर्यंत काहीच उपाययोजना झालेल्या नाहीत. महिला म्हणतात, गटारी तर बांधल्या आहेत, पण पाणी कुठे जाणार याचा लेआउटच नाही. त्यामुळे पाणी उलट रस्त्यावर येतं आणि सगळं घाण होते. सर्वात मोठी गैरसोय शाळेत जाणाऱ्या लहान मुलांना आणि महिलांना होत आहे. चिखल आणि घाणीमुळे अपघाताचा धोका वाढला असून नागरिक त्रस्त झाले आहेत. स्थानिक नागरिकांनी सरपंच आणि ग्रामविकास अधिकाऱ्यांना, सदस्य यांना वारंवार सांगितले, मात्र आजतागायत कोणतीही ठोस उपाययोजना झाल्याचे चित्र दिसत नाही. प्रशासन नेमके कोणते उपाययोजना करणार? निचरा मार्गाचे योग्य नियोजन केव्हा होणार? या गंभीर समस्येवर एकता न्यूजची नजर कायम राहणार आहे. प्रशासनाने याकडे तातडीने लक्ष देण्याची गरज आहे. अडावद परिसरातील अशाच समस्या असल्यास आम्हाला कळवा, आम्ही तुमचा आवाज प्रशासनापर्यंत पोहोचवू. एकता न्यूज बातमी आवडली तर लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
काय सांगणार आज तुमच्या या भागामध्ये काय समस्या आहे तुम्हाला?
नमस्कार, मी राहुल यशवंत सपकाळे. आमच्या गल्लीमध्ये कमीत कमी 6 महिन्यापासून पाण्याची समस्या आहे. आम्हाला गटर बनवली आहे, पण लेआउट काढला नाही आहे. आणि आमच्या साईडला जे सदाशिवनगर आहे, त्यांचीवाली गटार आहे, पाईपलाईन चोकअप झाली त्यांचीवाली आणि तेच पूर्ण सांडपाणी रस्त्यावर येतं आहे आणि लहान लहान मुलं पण आजारी पडत आहे. पूर्ण बघू शकता तुम्ही कशी कंडिशन आहे आमच्या गल्लीतली. तर माझा 4 वर्षाचा मुलगा आहे, 2-3 वेळेस आजारी पडून गेला. आमच्या आजूबाजूचे सर्व तसेच आजारी पडत आहे पाण्यामुळे आणि पूर्ण वास येतो. गाड्या गेल्यावरती किंवा काही वाहन गेल्यावरती पूर्ण वास येतो.
पाईपलाईन आहेत आतमध्ये.
तुम्ही सरपंच किंवा जे काही या भागातील मेंबर असतील त्यांना तुम्ही याबद्दल माहिती दिली का?
आम्ही सरपंचांना बी माहिती दिलेली आहे आणि भाऊसाहेबांना बी माहिती दिलेली आहे. भाऊसाहेब बोलले आणि सरपंच बी बोलले होते आम्हाला का बुवा आम्ही तुम्हाला 2-3 ट्राल्या रेती टाकून देतो.
त्यांनी त्यावरती
टाकली नाही त्यांनी आणि लाईनीची पण सोय लावून दिली नाही गटारीची बी अजूनपर्यंत.
किती दिवस झाले तुम्हाला याबद्दल बोलण्यास?
कमीत कमी एक महिना झाला सरपंच आणि भाऊसाहेबांना बोलून आणि मेंबरला पण बोलून.
सरपंच किंवा तरी सुद्धा आतापर्यंत त्यांनी या दखल घेतलेली नाही आहे.
अजूनपर्यंत काहीच दखल घेतली त्यांनी.
तुमचं पुढील पाऊल काय असणार आहे यापुढे?
आम्ही आता पुढे जाऊ आता पंचायत समितीला. आता जर यांनी सरपंचांनी किंवा काही केलं नाही तर आम्ही पंचायत समितीपर्यंत जाऊ. आता पुढे सांगू त्यांना मग काय ते.
रोड करून दिला त्यांनी, गटारी काढून दिल्या, पण पाण्याची सोय नाही लावली, रोडाची पण सोय नाही लावली. अर्धा रोड आहे इकडे आणि अर्धा रोड आहे उंच, त्यामुळे आमचे पाणी आतल्या आत साचतंय. आणि जी काही पाईपलाईन आहे आमच्या घरातून पाणी सांडपाण्याची, तो सुद्धा आम्हाला आत वास येतोय. आमचं जगणंच म्हणजे जगणंच आहे. पण ते लोक आम्ही 6-7 वेळा जाऊन त्यांनी आमची समस्या सॉल्व केली नाही.